शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं वर्णन करताना या डोळ्यातील पाण्यांना कोणी थांब म्हणत नाही. शेतकऱ्यांची आत्महत्या बघताना या छाताडामध्ये, या हृदयामध्ये जे ठोके कमी होतात ना, त्या ठोक्यांची शपथ घेऊन सांगतो. आजची कथा आहे माझ्या बापाची. ज्यावेळेस मी लहान होतो त्याच्या कुशीमध्ये झोपायचं, झोपल्यानंतर त्याच्या डोळ्यातील प्रत्येक थेंब ना थेंब माझ्या मातेवरती पडायचा. ही कथा आहे माझ्या बापाची. अहो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी रोखणार? शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखू शकतात. त्याच्या पिकाला चांगला भाव द्या, त्याच्या धान्याला चांगला भाव द्या. मित्रांनो, ज्यावेळेस मी घरी जात असतो ना, त्यावेळेस जो काही मनामधला हुंदका आहे तो मी इथे साठवून ठेवतो. कारण घरी गेल्यानंतर माझे पोरं, मुलं, बायको ह्यांनी खचून जाऊ नये म्हणून मी ज्यावेळेस रानामध्ये येतो ना, त्यावेळेस मी मनमोकळा रडून घेतो. पण ज्यावेळेस मी लहान होतो, माझ्या बापानं 10वीपर्यंत कसं तरी शिकवलं, पण पुन्हा नाही व जमलं, परिस्थिती राहिली नाही, खायचं वांदं होतं. तुम्ही आत्ताच्या दिवाळीमध्ये गोडधोड खाल्लं बी असेल, पण आम्ही या शेतकऱ्यांना चटणी आणि भाकर खाल्ली हो. अक्षरशः ही गोष्ट सांगताना डोळ्यातील पाण्यांना मी थांबवू शकत नाही. या डोळ्यातील पाण्यांना मी कधी अडवू शकत नाही. कारण मित्रांनो, ही घटना आहे सत्य, वास्तव आणि खरी. मित्रांनो, ज्यावेळेस मी लहान असताना माझ्या बापानं या सावकाराकडून कर्ज काढताना मी पाहिलेलं आहे, त्या सावकारानं कसं छळलंय हे देखील मी पाहिलेलं आहे. मित्रांनो, याच वर्षीचं उदाहरण घ्या ना. यावर्षी पाऊस काळ तर झालाच नाही, कसं बसं पीक उगवलं होतं, मात्र त्यामध्ये या सरकारनं त्याला हमी भाव देखील चांगला दिला नाही आणि त्याला मार्केट देखील कुठं भेटलं नाही. मग सांगा ना, आम्ही कष्टानं कमवणाऱ्या घामाच्या या मोतीला जर या ठिकाणी जर भाव मिळत नसेल तर हे सरकार देखील काय कामाचं आहे? आणि पुन्हा म्हणायचं की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढले. अहो, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण का वाढलंय याचा विचार तुम्ही कधीतरी करा ना. शेतकऱ्यांचं दुःख तुम्ही कधीतरी समजून घ्या ना. हा माझा साधा आणि सिंपल प्रश्न आहे. शेतकऱ्याची कथा सांगताना, शेतकऱ्याची व्यथा सांगताना या डोळ्यातील पाण्यांना अडवू कसं? त्या पाण्याच्याच थेंबामधून मी प्रश्नांचं उत्तर शोधत असतो. ज्यावेळेस मी घरी जातो ना, माझा मुलगा विचारतो, बाबा उद्या फीस भरायची, बाबा उद्या कपडे घ्यायचे. सगळ्या मुलांना कपडे घेतले, सगळ्या मुलांची फीस भरून झाली आहे, पण बाबा फक्त वर्गामध्ये मी एकटाच आहे की या ठिकाणी आपली फीस या ठिकाणी जमा झालेली नाहीये. मग त्यावेळेस एक बाप म्हणून खाली मुलासमोर खाली मान घालताना अक्षरशः लाज वाटते हो. एक बाप म्हणून आपण कुठेतरी कमी पडलो. अहो, शेती करणं सोपं नाहीये, शेतकऱ्यांचं जीणं सोपं नाहीये. याचं वास्तव आणि सत्यता फार मित्रांनो वेगळे आहे.
या ठिकाणी शेतकऱ्यांचा विचार कोणीतरी करायला हवा. शेतकऱ्यांची या ठिकाणी दिशाभूल होते, सरकार देखील दिशाभूल करतंय, माणसं देखील दिशाभूल करतायत. या ठिकाणी दारूचे भाव वाढले जातात, या ठिकाणी पिझ्झाचे देखील भाव वाढले जातात, पण मात्र शेतकऱ्यांच्या धान्यमालाचे भाव कधीच वाढत नाहीत. ही खंत, ही मनामध्ये खंत आहे. मग तुम्ही म्हणाल शेतकरी आत्महत्या करतोच का? अरे शेतकरी आत्महत्या नाही तर काय करेल? हा देखील साधा आणि सरळ प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. होय, माझ्या माहितीसाठी सांगतोय, ज्यावेळेस मी या ठिकाणी 20,000चं उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस माझा 40,000 रुपये हा खर्च झालेला असतो. मग सांगा ना, हा पैसा आणायचा कुठून? मग तो पैसा आणायचा, मग सावकाराच्या दारात उभं राहायचं, सावकारानं लाता मारायच्या, तरी देखील त्याच्या पायापुढं लोटांगण घालायचं, साहेब एवढ्या बारीस करा कारण माझं अडलेलं आहे. शेतकऱ्यांचं जीणं सोपं नाही हो. मग सांगा ना, शेतकऱ्यांनी जगायचं कसं? या व्हिडिओच्या माध्यमातून एवढाच संदेश.